बेडकिहाळमध्ये युवकांनी पकडली मगर. बेडकिहाळ येथील दूधगंगा नदी परिसरात गेल्या काही दिवसांपासून मगरींचा वावर वाढला असून नदी परिसरात सकाळी दोन प्रहरी तसेच सायंकाळी लहान मोठ्या मगरी बाहेर पडल्याचं दिसून येत आहे. तर महापूर येऊन गेल गेल्यापासून नदी परिसरात ठिकठिकाणी लहान मोठ्या मगरींचा वावर वाढतच असून मगरींची पिलावळ वाढतेच आहे. तर असेच एक मगरीचे सुमारे एक वर्षातील तीन ते चार फुटाचे सुमारे पंधरा किलो वजनाचे पिल्लू सांगणेमळा परिसरातील बाबर यांच्या विहिरीत बऱ्याच दिवसापासून दिसत होते. तेच मगरीचे पिल्लू मंगळवार दिनांक नऊ रोजी सायंकाळी रस्त्याच्या कडेला असलेल्या ओघळीत पडून असल्याचं युवकास दिसून आलं. तेव्हा लागलीच त्यांना आपल्या मळ्यातील काही युवकांना बोलावून घेतलं. यावेळी अंगाना मळ्यातील भीमराव अंग सांगणे, अमोल घाटगे, श्रीधर बांडगे, महेश सांगणे हे एकत्र येऊन दोरी काठी घेऊन आले. तर जमलेल्या त्या युवकांनी गावातून ताजुद्दीन कामतेस बोलावून घेतलं व सुमारे अर्धा तास प्रयत्न करून या मगरीच्या पिलास दोरीच्या साह्यानं मगरीच्या पिलाला पकडलं. रात्री आठशे नऊच्या सुमारे मगर गावात घेऊन आल्यावर मगरीला पाहण्यासाठी गर्दी केली होती. तर मगर पकडल्याची माहिती चिकोडी विभागाच्या वनाधिकाऱ्यांना कळवण्यात आल्याचं समजतं. विशाल क्रांती वृत्तसेवा, बेडकिहाळ.